नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुम्ही पण विचारात पडला असेल की आज पूजाबाई गेली तरी नेमकं कुठं? तर मंडळी, आज मी आलेले आहे कळसला. तर कारण हे तसं होतं की कळसला कृषी व डेअरी प्रदर्शन भरलेलं आहे, तर त्यासाठी मी आलेली आहे ते प्रदर्शन बघण्यासाठी. तर म्हटलं चला आपल्या कामाचंच आहे, तसंच मंडळींना पण दाखवूया की प्रदर्शनात काय काय आहे. मला येऊन बराच वेळ झालाय, पण तिकडे व्हिडिओ काढण्यासारखं काही नव्हतं लॉगला. तर इकडे आल्यानंतर बघा पाठीमागं कसे मस्त रंगीबिरंगी फुलं बिलं आहेत, इकडे सगळी कशी हिरवळ आहे. तर म्हटलं चला मंडळींना दाखवूया आपण की काय काय आहे. हे काय काय ना बाई, मक्खन घास आहे हा, मक्खन घास. लई दिवस झाले याच्याबद्दल ऐकलं होतं. खरंच मक्खन सारखाच आहे. अहो, हे तर लवाळा वाटत आहे. <laughs> हे बा मंडळी, तुम्ही पाहिलेलं आहे का मक्खन घास? मध्ये मध्ये याचं लय फॅड होतं बरं का.
राम रामनाथ रावांनी लावला होता ना आपल्या गावात.
हा ना,
हा,
भारी बरं का मक्खन घास, खरंच मक्खन सारखा आहे, पण दिसायला तर नुसतं मला लवाळ्यावानीच दिसलाय.
झेंडू झेंडूची फुलं पाहिजे इकडं.
बाय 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 बाय. तसं ते झेंडूची फुलं पाहूनच मला मस्त असं वाटलं मस्त लॉक काढावा आता, <laughs> मंडळींना दाखवूया म्हणलं.
कोणती काय नाही
कुठे काय माहिती काय नाव आहे का, मकाचं नाव नाही लिहिलेलं त्या.
हाय आहे ते काय तिथं आहे.
कुठे नाही हो, पीक प्रदर्शन असं लिहिलेलं आहे.
नाही ना, तिथं आहे नाव आहे.
हा, पिकाचे नाव मका आहे. कोणती आहे? एडी व्ही ॲडव्हान्टाची वाटतं, सातशे छप्पन्न.
नमस्कार सर, बोला. हा बोला.
मकाल कंच पाहिलं की एका एका किती आहे? हे पा भारी मका डायरेक्ट हिचं ना लय दिवसाचं हे केलेलं दिसतंय, डायरेक्ट लावलेली खाली मका.
अं, कोणत्या गवताचं? स्मार्ट नाही ते
हे पा तृप्तीच्या बाप्पांचे तर फोनच चालू आहे बाई.
इंडोनेशिया स्मार्ट
हे पा इकडं गन्ने का ज्यूस का मशीन आहे रे बाबा.
ती तीन रुपयाला एक कांडी जाते, तीन डोळ्याची कांडी असते ती.
एक घुंगराचं साऊंड लावायला लागत होतं तिथं, म्हणजे कळलं असतं आपल्याला. हे पा मंडळी, चला त्यांचा फोन चालू आहे तर मी तुम्हाला इथले रंगीबिरंगी फुलं दाखवते. आतमध्ये एंट्री नाही वाटतं, त्या बाजूला लईच भारी फुलं आहे. हो दादा, दोन मिनिटं येऊ का आतमध्ये? हे बापांचं लक्ष नाही, जाऊ द्या भाऊ. नाही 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 तिकडून आहे ना निघायला. चला मंडळी, तुम्हाला तिकडून दाखवते मी. तृप्तीचे पप्पा फोनवर बोलते तर तुम्हाला मी दाखवते. बघा झेंडूचे फुलं बघितलं किती भारी आहे, मोठे मोठे हे टपुरेचे टपुरे फुलं आहे, लईच मस्त फुलं आहे. आता काय सध्या मार्केटमध्ये ते डुप्लिकेट फुलं आले ना, त्यांनी जरा झेंडूच्या फुलांचं महत्व कमी झालंय, पण ओरिजिनल कसं ओरिजिनल असतं. हे पहा मंडळी, कोबी बावीस झिरो एक मस्त आहे. हे तर डायरेक्ट लावलेलंच आहे मल्चिंग पेपरवर.
बाय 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 बाय, यांनी आधीच लावलेलं असं बरं का. हे बाय, ह्या कलिंगड आणला तर डायरेक्ट कलिंगडच आले डांगराला. काय नाव आहे पिकाचं? नाव टरबूज एकोणीसशे एक, एकोणीस झिरो एक. हे पहा, म्हणजे बऱ्याच दिवसाची या कृषी प्रदर्शनाची तयारी चालू होती बरं का मंडळी. इकडं पहा, हे काय गड्या, ब्रेकाई सॉर्गो काय म्हणते गड्या याला, मला याचं नाव आहे ना, तृप्तीच्या पप्पांना विचारावं लागेल. खोंड्या म्हणते, खोंड्या. आलं आलं आठवलं, मलाच आठवलं. तृप्तीचे पप्पा यायच्या आधीच त्यांचा फोन काय बंद होत नाही, तिकडंच अजून ते आरडायला बसले बाई, आवाज दिल्यावर नको. ओ तृप्तीचे पप्पा, झाला फोन बंद तुमचा?
काय? हा.
अहो यो खोंड्या पा, खोंड्या कसा आहे?
पण ते नाही, ते मेगा स्वीट आहे.
मेगा स्वीट आहे.
ॲडव्हान्टा कंपनीचं.
अगं बाया, मला वाटलं काय जायचा, मला वाटलं ऊसाचाच रस काढून राहिले
ते पाहिजे रस पण काढून देऊ राहिली. हा मग. नाही नाही, याचा रस देते ते चवीला शेतकऱ्यांना.
प्यायला.
हा मग मग काय ना द्यायचं म्हणजे कळलं तर पाहिजे ना.
हाय बाबो, हाय गायब. ऊसाचा रस प्यायला होता, चला आज खोंड्याचा रस पिऊ आपण.
व्हिडिओ शूट करा ना.
हा.
या ना इकडे, इकडे. हो या
<laughs> या या इकडे या, चला आपण सगळेजण ज्यूस पिऊ या.
या मेगा स्वीटचा ज्यूस पाजतो
मेगा स्वीटचा ज्यूस पिऊ आपण.
ग्लास.
हे पा मंडळी, जसं आपण ऊस चांगलं सोलून बिलून ठेवीत होतो, तसं हे मेगा स्वीट इथं म्हणजे माझ्या भाषेत खोंड्या इथं सोलून बिलून ठेवलेला आहे, रस काढून ठेवलेला आहे त्यांनी.
कोणा कोणाला टेस्ट करायचं सर, तुम्हाला करायचं टेस्ट?
मला आधी वाटलं ऊसाचाच रस करून राहिले.
हे एक ज्वारी मेगा स्वीट म्हणून जनावरांसाठी
एक नंबर आहे मग.
गोडे पिऊ का मग?
पे ना.
पा बरं का,
आपण गिन्नी गवत खाऊन खातोय रोज लोकांना विकताना.
तसं नाही ते आपल्याला माहित राहते ना. हे पा, हिरवा हिरवा
तेव्हा ते त्यांच्या कंपनी माणसं तरी ते पेत असतात सकाळ दुपार संध्याकाळ.
क्लोरोफिलचा थोडासा तुम्हाला स्वीटनेस.
गोड आहे बरं का, स्वीटनेस आहे याच्यात, गोड आहे थोडं हिरवा हिरवा, चव पण लागती पालकाची.
मला आधी वाटलं होतं ऊसाचंच रसचं काम चालू आहे.
नाही नाही.
गोड आहे
अंगर पाहायला भेटलं.
मंडळी. हे पहा, इथं आपल्याला चायनीज डांगर पाहायला भेटले, काकडीवाणी.
झुकुनी
<laughs> काय म्हणते त्याला, काय म्हणते,
त्यांनी
झुकणी, आपल्याकडचे झुकणी म्हणतात
झुकणी. म्हणजे आपण थोडक्यात त्याला चायनीज डांगर म्हणू शकतो.
त्याला. तसं नाव गोल्डन क्वॅश आहे.
ते लयच थोडं क्वॅश अवघड होऊन जात आपलं. बरं आहे चायनीज डांगरच बरं आहे.
हां, मग झुकणी. हां, कोणता यूट्यूब चॅनल मॅम?
आपला तृप्ती फार्मर आणि Pooja Dengale.
हा.
हो चला, आता आपल्याला बरीच व्हरायटी इकडे बघायला भेटलेली. गाय पाहिली का? डुप्लिकेट आहे बरं का मंडळी.
गाईला चारा ठेवली खायला.
<laughs> तिकडून आल्याला ती ओरिजिनलच वाटली ना, थ्री डी मध्ये तिचं स्ट्रक्चर.
हा मग फिरत
मुरघास खायला ठेवेल ती. नाही नाही, कुठे ठेवलेली मकाची. मंडळी आपल्या इकडले गहू आताशी काही काहींची जमिनीतून वर आलेले आणि काही काही वांब्यात म्हणजे निसवलेले.
गहू किती भारी गहू
इथं पा काढायला आलाय डायरेक्ट.
टाकलं नाही हो.
हे पा, म्हणजे याला जवळजवळ दोन तीन तीन एक महिने झाले असतील पेरून, तेव्हापासूनच तयारी चालू होती.
पाच आठ दिवस, पाच आठ दिवसाचा प्लॉट आहे.
पासष्ट दिवसाचाच प्लॉट आहे का? भारी आहे गहू.
हा,
हे पा, काय पाहते हो,
एक एक दाणा टाकायचा.
गहू बघतोय गहू.
पासष्ट दिवसाचा आहे तो, दोन महिन्याचा. मग आता मी तेच म्हणतो, ते आपल्या इकडला गहू आताशी गोमीत आला असन.
हा का पॅसिफिक.
<laughs> पॅसिफिक.
का ब्याण्णव चौऱ्याण्णव.
पुढच्या वर्षी करायचं का मग?
नक्की.
चला मग, चला पुढं काय पाहू आता. पाहिली ना मम्मी, म्हणून तर म्हणले मी. हे फुलं पहा ना किती भारी आहे. मला आवडीचा विषय म्हणजे फुलं, लईच भारी भारी बाई. तेच हेच फुलांचा प्लॉट पाहायचा होता बरं का मला. मगाशी तिकडून लांबून दिसला आता. फुलं पाहूनच माझी इच्छा झाली होती मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढायची. नाही तर आधी नुसते छोटे छोटे याचे खाद्याचे त्याचे स्टॉल होते तिकडं. म्हणलं आता खाद्य काय आपण घरी रोजच पाहतो, हे फुलं बिलं आपल्याला पाहायला नाही भेटत. कसं काय वाटलं मग मंडळी? हे पा, हे तास वाटत आहे जसं काय कमळच आहे. लय भारी भारी फुलं आहे बाई. हे बघा इकडं पण मस्त मस्त आहे. वा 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 वा. आमचा तुरुबाळाला सुट्टी नव्हती हो, नाही तर तुरुबाळाने तर लय फोटो काढले असते. आमचं आमचं बाळ पण तुमचे एवढंच आहे. हे बघा, याला आपण मिनी झेंडू म्हणू शकतो. ओ तोडू का हो एक? हे गेलं बाई पडून.
ते हे वाळून फुलं आहे ना, याचं हे करीत वाटतं काहीतरी.
ते हारबीर करत नाही का ते फुले वाटतं. किती भारी पहा ना, वास बीस येतो त्याला झेंडू सारखाच. हे पहा इकडं पण म्हणजे फुलांचाच प्रकार आहे, शेवंती टाईप प्रकार आहे. घेऊ का एक? ऐ, हात लावले लावले तुटलंय ते. मस्त या. ही चवळी पाहिली किती केवढली आहे? बबली चवळी, बबली चवळी. चवळी आहे का काठी आहे तेच कळना. दाव आहे दाव. बांधायचं तुम्हाला दोनला बांधू का दावेन त्या? नको, घाबरले रे. कसं वाटतंय हो?
एकदम छान.
मला तर घुंगराचा आवाज ऐकून ऐकून अशी रस प्यायची इच्छा झाली. ते मी मगाशी
हे कोथिंबीर पान केवडली, गुडघे केवडली डायरेक्ट.
आयु बाय बाय बाय, त्यांना विचारायला ना धने कोणते आपल्याला लावायचे ना.
आपल्या घरी असते ते, आपल्या घरी असते तिथपर्यंत धने आले असते. आता धने बिने काय नाही आले आले तिला अजून.
अ, गावरान आहे ती. वास गावरान येतोय.
फवारा बिवारा मारायला असं खाऊ नको
खाऊन नाही राहिले, वास घेऊन राहिले. न्यायची का उपटून कोथिंबीरच्या वाड्या करू संध्याकाळी?
नको, तिकडे घेऊ संघा निर्मून जात जाता.
नाही का?
मकाचा प्लॉट, मकाचं रान पाहिलं का?
Bye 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 bye.
आपल्या घरची मका कोण नाही वाढत एवढी?
ती अशी प्रदर्शनात नसती ना त्याच्यामुळं.
काय काय खतं घातले विचारला ना त्यांना, नाही तर
आपल्याला कोण सांगत खरं?
हे पाहिलं कोणी
काय नाव सांगितलं? चायनीज डांगर. इथं जरा लाग जादा आहे बरं का तिथल्यापेक्षा चायनीज डांगरला.
ही वेगळ्या कंपनीची घेईन.
हिंती एकच होती हो. त्याला लय घुंगरं वाजू राहिले. तिथं काय आलं नेमकं, मी ना मेगा स्वीटचा ज्यूस पेले. ज्यूस गोड होता पण त्याच्यामध्ये ते आपण पालकाची भाजी बिजी खाल्ल्यावर हिरवी चव कशी राहती, अशी जरा हिरवी चव होती. आणि यांनी अजून एक अजून एक म्हणून दोन कप पाजलंय मला. मग जरा आता हे बा इथं चालू आहे. त्या तिकडे होते तेव्हाच घुंगरं वाजत होते, पण म्हणलं असंच काहीतरी असन.
नाही हो दादा, ऊसाचा रस, ऊसाची चव द्यायला आहे का विक्रीला आहे?
विक्रीला आहे.
विक्रीला आहे ना, बरं झालं.
घे चला मग.
म्हणजे ना निदान एक गल्लाच तरी पाचतील, नाही तर पिऊन पाय पिऊन पाय असं करू करू मेगा स्वीटचे दोन कप रस पाजला यांनी मला, दोन व्हिडिओ काढता काढता पिऊन पाय पिऊन पाय व्हिडिओ दाखवायचं असं करून करून.
आम्हाला फुकट आला भेटला सांगा आम्ही फुकट दिला असं सांगा.
हा हा मग तेच म्हणून राहिले मी त्यांना.
फुकट दिला असं सांगायला लागलं तर आता चाललंय जे म्हणलं मग काय.
<laughs> हे पा, हे आता वेगवेगळ्या प्रकारचं मशीन आलेलं आहे. हे पा, इथं घुंगराचा आवाज आहे. मी ह्या घुंगराचा आवाज बराच वेळ झाला घेत होते, म्हणलं चला घुंगराचा आवाज येतोय, पण नेमकं नक्की याचा ऊसाचा रसच आहे काय पावा. अगं बाई, बटनावर आहे का?
हो, फुल ऑटोमॅटिक आहे मॅडम, हायजेनिक रस.
Pooja Dengale
वा वा वा, हे पा लगेच इकडून
काय इथून आपण काय इथून ऊस घातला ना इथून पोषक
लगेच इकडं रस, म्हणजे रस असा पातीला बितीलाच घ्यायचाच नाही हा, तिकडून ऊस घालायचा आणि इकडून डायरेक्ट कप धरायचा.
नाही नाही, डायरेक्ट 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 रस येणार.
एकदम ताजा ताजा आणि चांगला ज्यूस आहे मस्त.
ठीक आहे, सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये, लिंबू आले.
लिंबू बिंबू, अहो मला लिंबू आवडत लई, लिंबू टाकेल आहे त्याच्यात, वरून पिळायचं का?
हो हो हो, याच्यामध्ये घातलेला आहे आधी. नाही नाही, याच्यामध्ये घातलेला आहे.
आहे ना,
तुम्हाला जास्त पाहिजे म्हणून इथं
मसाला बिसाला मारून घेते बाई.
झालं काम, पण आम्हाला पैसे देताना काढता का?
मग आता आम्हाला पैसे द्यायचेच आहे, त्यांनी एक नंबरला सांगितलं नाही का चवीला नाही म्हणे,
पाणी बॉटल घ्या.
पाणी बॉटल.
चवीला नाही ते म्हणले. त्यांचं म्हणणं विक्रीसाठी तो. मग आता एवढं फिरून आल्यावर मीठ बीट टाकून घेते ना जरा, पडायचं बाई बचाक भर दिसत व्हायचा माझ्या नास.
जमा.
इथं पाहिलं का मशीनची जाहिरात बी चालू आहे आणि रसाची विक्री बी चालू आहे, म्हणजे टेस्टिंग पण करायची आणि पैसे पण द्यायचे.
पाणी वगैरे नाही, बर्फ नाही, काय नाही आधी.
नाही मोफत आहे सांगा माझ्यातर्फे.
तुमच्याकडून मोफत, तुम्ही चालले निघून, कस काय मोफत?
मोफत आहे मग आता मी नाही ते लोक मोफत पैसे देऊ.
<laughs>
हा चला येऊ का?
बारा तारखेला इथं काहीतरी स्पर्धा होणार आहे, मिल्किंग आणि ब्युटी कॉम्पिटिशन असं काहीतरी आहे, त्यासाठी इथं कारवडी बिरवडी गाय बिया बांधेल पाहिलं का?
ही लहानपणापासून खाली बसायला दिसत नाही बरं का.
कोणती?
चमक पाय किती.
हा धुतल्या असतील त्या.
आता नसन ते लहानपणापासूनच काळजी घेतलेला असन.
नाही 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 नाही, हा असं काय म्हणता तुम्ही, बाजारात गेल्यावर त्या काय खाली बसतात नसतील का? माती
क्वालिटी पाहिजे तू. इथं एक माणूस शेण पडलं का उचलायला असन त्यांना घरी.
आहे का नाही? मस्त क्वालिटी गाय आहे. चला अजून लय लांब जायचं आपल्याला.
कारवडी.
कारवडी का कॉम्पिटिशन मधल्या आहे त्या. मायला आजूबाजूला बघायला असलं का दमल्या नाही वाटत, कवाच चालवतोय. पण ह्या इथून एक मिनिट झालं इथवर चालत आलो, पाहिला काय नव्हतं, असं वाटायला लागलं आता बसून घ्यावं, लय दमलोय. आला आला पुढचा सेक्शन आला, आता पाहू काय. अरे बाबू, अरे बाबा इधर तो कपडे का सेक्शन है रे बाबा. पर्स बीर्स लयच भारी भारी आहे. हा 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 सॉक्स बिक्स बघितले का? छोटे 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 कपडे. हा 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 मस्त आहे. खायचे बीचे स्टॉल आहे आता इकडे बरं का हो.
हा
खायचे बीचे स्टॉल बेडशीट आहे वाटतं ते.
हम्म.
हम्म. हे काय काय नो आवळं कॅन्डी. मंडळी आम्ही आलो आहे आता खानावळीत जेवायच्या सेक्शन मध्ये. जेवायचा का डबा आणेल खायचा? हो आता इथं वास बीस येऊ राहिला बरं का, मस्त मस्त.
नाही, आपल्याला तिकडे जाऊन
हे बघ पाणीपुरी पण आहे, भेळपुरी आहे, डोसा आहे, बटर पावभाजी आहे. सुटलं का नाही तोंडाला पाणी? या मग इकडं प्रदर्शनामध्ये खायला.
केवढं नाही वीस वीसला एक का?
घ्या मस्त एक मसाला पान खाएंगे रे बाबा हम.
डबल पान लागेल, सिंगल आहे?
Single single.
मला मसाला पान लय आवडतं, तुम्हाला आवडतं का मंडळी?
हे पिशवी डबल दिसते.
<laughs> तृप्तीच्या पप्पांनी मला घेतला आहे मसाला पान. हम्म निघलो बाई बाहेर. मला तर वाटलं रस्ता पाहून अजून कुठं पुढं घुसायचंय कोणत्या सेक्शन मध्ये. निघलो निघलो बाहेरच निघलो. त्या तिकडून आलो होतो डायरेक्ट इकडं निघलोय बुवा. अगो बाया बरंच मागं निघलोय. हे पा मंडळी, हे एंट्री गेट आहे बरं का. आता तसं आम्ही घरी चाललोय. तुम्हाला शेवट दाखवले मी. इकडून एंट्री आहे आणि तिकडून एक्झिट आहे. इकडून घुसलो आणि तिकडून निघलो, पण आतमध्ये लय पाहण्यासारखं आहे बरं का. भारी वाटलं मला. कळस कृषी व डेअरी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. चला आता आम्ही निघालो घरी. आमची गाडी इथे एक नंबरलाच लावली होती. तुरुज पप्पा कुठे गेले? ओ चला चला आता निघायचं ना.
हो, उद्या आता.
आता उद्या येऊ सकाळी. आज बऱ्याच व्हिडिओचं नियोजन झालंय तरी.
ते गायांचं आलं नव्हतं ना, गायांचं काय आहे? ब्युटी कॉम्पिटिशन, milking com milking कॉम्पिटिशन.
हा ते बारा तारखेला आहे. गायांचं नाही हो, ब्युटी कॉम्बिनेशन, ब्युटी कॉम्पिटिशन माणसांचं रे.
नाही ना, गायांचंच आहे.
अरे देवा, मला वाटलं बायांचं आहे.
नाही नाही, गायांचं जरा काही काय गाडी ती गायांचं काय ब्युटी कॉम्पिटिशन राहील.
<laughs> अहो ते क्रीमा बिमा आलेलं नाही काय तिथं तवा. हळू जो
इच्छा आहे तुझी.
पाहू आता बारा तारखेला कळन बायांचं आहे का गायांचं आहे. चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. उद्या पाहू वेळ मिळाला तर लॉगला व्हिडिओ, नाही तर हायच आपला तृप्ती फार्मरला.